संघटनेची ताकद ही ताकद असते, पण आपण काय दुसऱ्या पक्षांसारखे लोक नाहीये की बाबा आम्ही गाड्या आपापल्या पदांनी सगळे लोक आलेले आहेत ना, आलेले आहेत की नाही? आणि म्हणून आपल्याला याचं महत्व आहे की आम्ही आमच्या हक्कासाठी आमच्या स्वबळावरती स्वतःचा खर्च करून या ठिकाणी आपण लाचार नाहीयेत, आम्ही लोक लाचार नाहीयेत, केलाच पाहिजे. परवा आम्ही प्रांतसाहेबांच्या बरोबर जे गरीब लोक आहेत यांचे जे हक्क आहेत ते जर दिले तर आपल्याला लाखभर पुण्य मिळेल. त्यावेळेस खरोखर वाटलं का इथले जे प्रांतसाहेब आहेत खूप पॉझिटिव्ह विचार करतात आणि म्हणून आजही आपली इथं मिटिंग आहे, आपल्या इथं लढणे आंदोलन आहे. हा कायदा जेव्हा झाला तेव्हा असं वाटलं आता आपल्याला लढायची गरज नाही. वनपट्टे जमिनीखालचे वनपट्टे असतील या सगळ्या वनपट्ट्यामध्ये आज फॉरेस्ट खातं असेल किंवा मोजणी खातं असेल, या दोन खात्यांनी खूप मोठ्या चुका केलेल्या आहेत. आणि त्या चुका वनपट्टे मिळाले ते वनपट्टे धारक हा मयत झालेला आहे. आता तो मयत झाल्यानंतर किंवा मुरबाड असेल त्या ठिकाणी शेकडो अर्ज म्हणजे ज्याच्यात दुरुस्ती आहेत, ज्याच्यात वारस नोंदी आहेत, असे अर्ज आपण या अधिकार दुरुस्त्या झाल्यानंतर आपल्याला जो खऱ्या अर्थाने कागद मिळतील ते खरं आपल्या हिताचं.
माझं नाव इंदवी तुळपुळे. मी श्रमिक मुक्ती संघटनेचं गेलं 35 वर्ष काम करते आणि मुख्यतः आज तर आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल या सगळे गोष्ट ऐरणीवर असताना 2006 साली जो कायदा लोकसभेने आपल्या पारित केला की जंगलांवरती स्थानिकांचे अधिकार जर टिकले तर जंगलं टिकतील, पर्यावरणाचा नाश होणार नाही आणि या उद्देशाने जो कायदा झाला त्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये एवढा गलथानपणा सुरू आहे. धोरणात्मक अनेक बाबी अडकून राहिलेल्या आहेत. शासकीय अधिकाऱ्यांनाच समजत नाही आहे की कुठं काय करायचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींना तो प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी, त्याला वाचा फोडण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलनं करावी लागतात. 2021 साली आम्ही जेव्हा इथे मागे आलो होतो त्यावेळेला 6 महिन्याची मुदत घालून आपल्याला लेखी आश्वासन दिलं गेलं, पण 2.5 वर्ष झालं तरीसुद्धा काही झालेलं नाही. पुन्हा एकदा धडक मारून ह्या अंमलबजावणीचं गाडं पुढे जावं म्हणून आज आपण इथे आलेलो आहोत. 20 तारखेला याविषयी एक इथे बैठक झाली, सर्व विभागाचे अधिकारी होते.
सकारात्मक चर्चा झाली. आज त्या चर्चेनुसार काहीतरी निर्णय मिळतील, उत्तरं मिळतील. आम्ही मागणी अशी केली आहे की विभागवार बैठका प्रत्यक्ष याद्या घेऊन आणि प्रत्यक्ष कामाची आखणी करून घेण्यात याव्या, त्याच्या तारखा मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. तेवढं जर मिळालं तर काम पुढे जाईल अशी सुद्धा आशा आहे आम्हाला.
रोज काका, काय सांगाल, आज आपण इथं आंदोलन करताय, नक्की काय कारण आहे?
एक गोष्ट तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आदिवासींसाठी वन हक्क कायदा 2006ला झाला आणि 2006पासून आत्तापर्यंत आदिवासींना जो खऱ्या अर्थाने न्याय मिळायला पाहिजे होता तो मिळालेला नाही. कारण आज जे वनपट्टे जरी दिलेले असले तर त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेत. मग त्याच्यात वारस नोंदी असतील, गाव दुरुस्ती असेल, नाव दुरुस्ती असेल किंवा सर्व नंबर दुरुस्ती असेल, या सर्व दुरुस्त्या व्हाव्यात आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही SDOच्या कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.